Hello guys, welcome back to the channel. Me light लावते अगोदर. <clears throat> So आत्ता वाजले सायंकाळचे 7. I show you. सायंकाळचे 7 आणि आज थोडंसं पावसाचं वातावरण आहे आणि मी आता उठली आहे, छान असे कपडे घातले आहेत आणि रेडी झालेली आहे. इवाचे डॅडी आणि इवा बाहेर गेले होते सँडविचचं सामान आणण्यासाठी आणि भरपूर सामान आणले, चिप्स पॅकेट्स पण आणलेत. मी दाखवते काय काय सामान आणले. ब्रेड आणलेले आहेत, मिल्क ब्रेड, चीज, काय काय दिसतंय तुम्हाला, चीज, असा मिल्क पॅकेट. बट आता किचन ओट्यावर ठेवण्यासाठी जागा नाही आहे, तुम्ही बघू शकता अजिबात जागा नाही आहे, कारण आज सुट्टी होती. सो सुट्टी असल्यामुळे मी काही पसारा आवरला नाही, जेवण केलं आणि झोपी गेले. आता एवढा पसारा मला आवरायचा आहे, सो त्याच्यासाठी मी विचार केला की आज व्लॉगही बनवूया. खूप दिवस झालं व्लॉग नाही बनवला. जस्ट मिनिट, मी माझा स्टँड लावते, माझ्या हाताला खूप दुखतंय.
बघा बिस्कुट खायला.
सो गाईज, चला आता सँडविच बनवूया. तर काही दिवसापूर्वी, इवा आवाज येतो याच्यामध्ये, जास्त आवाज येईल. सो काही दिवसापूर्वी माझ्या मम्मीने मला एक सँडविच मेकर दिलं होतं, तर ते अजून ओपन केलं नाही मी. बघूयात आता ते कसं आहे, ओपन करूयात. आणि आता फर्स्ट टाईम मी त्याच्यावर सँडविचेस बनवणार आहे.
अरे ते
बरं, तुम्ही सँडविचसाठी काय काय आणले ते सांग एक बार. चीज आणले, बटर आणले आणि काकडी गाजर घरी आहे, कांदा टोमॅटो आहे. जे सगळ्यात मेन आहे ते नाही आणलं, कॅप्सिकम.
कॅप्सिकम काय?
ग्रीन कलरचा कॅप्सिकम.
गोलवाला.
सो विदाऊट कॅप्सिकम ते चांगलं बनेल, I don't know बनेल का. तसं इवाला कॅप्सिकम आवडत नाही. सो
हा कॅप्सिकम माहिती आहे, माहिती आहे कॅप्सिकम.
रेड कॅप्सिकम पण Green, yellow, red, but आपल्याकडे फक्त ग्रीन कलरचे कॅप्सिकम भेटतात.
आता आता आलं. ग्रीन पण असते capsicum. हो हो.
सो ते नाही आहे विदाऊट कॅप्सिकम. आता पनीर सुद्धा
मी घाबरले नाही.
पडली होती ही चक्क. इवा असं नको करत जाऊ हं.
ए मी पडत नाही ग.
पडते ग, हे बघ कॅमेऱ्यामध्ये प्रूफ आहे, मी तुला दाखवेन काय कशी पडली आहेस तू. असं नको करत जाऊ बाळा, ठीक आहे? नाहीतर दात तोंड असं इतकं जोरात फुटेल ना, मग तुला लक्षात येईल की काय चालू आहे. एनिवे, सो आता आपण मी आता काय करणार आहे, सगळ्यात पहिली स्टेप मी आता नो नो बरं, इवाला ना ब्लॉगिंग करायला खाली बस दिसत नाही आहे.
मम्मी मी पकडू?
इवाला ब्लॉगिंग करायला एवढी आवडते, मी तुम्हाला याच्या अगोदर पण सांगितलं आहे, कारण लहान मुलं तेच करतात जे आपले पॅरेंट्स करतात. पण माझी इच्छा नाही इवानी ब्लॉगिंग करावी, माझी इच्छा आहे की इवानी पढाई करावी आणि माझी स्वप्न पूर्ण करावी.
आणि ब्लॉगिंग मी तुझी स्वप्नात पूर्ण करायले ना.
नाही ब्लॉगिंग कर, माझं स्वप्न नाही आहे तू ब्लॉगर बनण्याचं.
आता सोड ना.
शेक होतोय असा कॅमेरा. माझं स्वप्न नाही आहे मॅडम की तू ब्लॉगर बनावं. मी ब्लॉगर बनावं हे सुद्धा माझं स्वप्न नव्हतं. हे मी पार्ट टाईम जॉब म्हणून केलं, कारण तुझ्यामुळे मला जॉबला जाता येत नव्हतं. सो म्हणून मी निवडलेलं काय म्हणतात ऑप्शन आहे.
काय नाही.
तू पढाई करणार की नाही सांग?
Yes, say yes.
पण मी तुझ्यासाठी व्हिडिओ पण करणार.
हो ठीक आहे ना, मी व्हिडिओ बनवत राहील. व्हिडिओचं काय, आज आहे, आज यूट्यूब आहे, उद्या यूट्यूब नाही, आज फेसबुक आहे. आपल्याकडलं आपल्याला पैसे पण यायला लागलेत. खुशखबरी आहे गाईज, आम्हाला ना आता फेसबुकवरून पेमेंट सुरू झालेलं आहे. हो.
आणि जे माझं प्लेट तुटलेलं होतं त्याला किती आले पैसे?
येस, इंस्टाग्राम, यूट्यूबवरती एक हे बघ, don't shake. Instagram, यूट्यूबवरती, इन्स्टा, यूट्यूब, फेसबुक तिन्ही ठिकाणी एक इवाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. तो म्हणजे इवाचा एक प्लेट तुटला होता त्याचा व्हिडिओ. आता इंस्टाग्रामवरती त्या व्हिडिओला जवळजवळ 80,000 व्ह्यूज आले आहेत. लवकरच त्याला 100K views येणार आहेत. सो असो, तर लवकरच आम्हाला यूट्यूबकडून पेमेंटसुद्धा सुरू होईल आणि अशीच अपेक्षा आहे की आम्हाला छान छान.
आणि तुमच्यासाठी thank you, तुम्ही माझ्या प्लेटच्या व्हिडिओसाठी लाईक केले.
माय बेबी, माय सोना. तरी आपण व्हिडिओला इवासाठी <laughs>
जसं बिंदास करायची मम्मीने मला. Hello guys, welcome to my vlog. तर मी ते
इवानेच व्लॉग सुरू केलाय. सो गाईज, आता मी सगळ्यात अगोदर हे सगळं आवरून घेणार आहे.
मम्मी.
सो हे माझ्या मम्माने दिलेलं आहे, याच्यावर धूळ पडली आहे आणि आता याच्यावरती आम्ही आता बनवणार आहे सँडविचेस. बट सँडविचेस बनवण्याच्या अगोदर आम्ही हे क्लीन करावं लागेल, कारण इतक्या पसाऱ्यामध्ये आपण पॉसिबल नाही आहे काम करणं. So Eva, can you help me?
Yes.
So guys, तुम्ही बघितलंय.
हो गाईज,
<laughs> सो गाईज, तुम्ही बघितलं, इवा आत्ता एका ब्लॉगमध्ये 3 ते 4 वेळा पडलेली आहे आणि अजूनही ती खोड्या करते. इवा प्लीज नको करत जाऊ असं, मी डॅडीना सांगेन, डॅडी घरीच आहे. मी ना सदा सांगून सांगून थकलेली आहे, आता मला नाही सांगायचं. एनिवे,
गाईज हे बघा, इधर बैठ सकती हूँ
सो गाईज, 50 तोला 50 काहीतरी फुटलंय ना,
और बॅटचा आवाज, बॅट बॉल खेळून.
काहीतरी फुटतंय, मुलं काहीतरी खोड्या करतात. आमच्या सोसायटीतली जी मुलं आहे ना, बाप रे बाप, डोक्याला ताप. असो, तर मी काय सांगत होते तर
तर ते काय करते, इथं बॉल आणि त्याने बोलते काकू आमचं बॉल अडकले काकू,
हो, आमच्या गॅलरीच्या खालीच खेळतात, त्याच्यामुळे ते नेहमी बोलतात की काकू बॉल द्या ना, काकू बॉल द्या ना, बट आम्ही देत नसतो, आमची गॅलरी एक बंद आहे.
म्हणून आम्ही असंच करतो.
सो एनिवे, तर मी सांगत होते की
Guys, help! Oh, help!
अडकले.
तुमची मुलं अशीच करतात का? कामं करू देत नाही. मी एक व्लॉग बनायला गेलं ना, मी रिपीट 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 किती वेळा बोलते. असो, तर ते बोलले की मला, इवाचे डॅडी बोलले की सँडविचेस आत्ताच नको बनवू, आता 7 वाजलेले आहेत आणि असं जास्त काही भूक नाही, आता चहा बनव. तर मी चहा बनवला आणि चहा बनवते वेळी मी विसरले की आता नवीन दूध आणलेले आहे, कारण मी त्याच्या अगोदर भाजीपाला लावत होते.
तिनं चुकून पाणी नाही बनवलं.
येस, मी काय केलं, थोडंसं दूध होतं त्याच्यामध्ये मी एवढं पाणी टाकून असं 2 कप चहा बनवला, म्हणजे अर्धा अर्धा कप असं. आणि बट चहा चांगला झाला होता. मी त्यांना बोलले, जेव्हा त्यांनी मला अर्धा, मी घाबरले, मी म्हणत होते ना काहीतरी फटाके फुटतायत. इवा काय ग, हे जे कपडे आहेत ना हे आज धुतलेत मी, आता लावायचे. ते इवाचे डॅडी बोलले की मी ते लावतील. इवा गेले फटाके पाहण्यासाठी, आमच्या सोसायटीमध्ये कोणाचं तर लग्न आहे. सो मी काय बोलत होते, मी विसरले, मी काहीतरी बोलत होते, काय बोलत होते, काय बोलत होते मी,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
जाणे दे. तर ते बोलले हा आठवलं आठवलं आठवलं. <laughs> ते बोलले की मला सँडविचेस आता भूक नाही आहे, चहा टाक. तर मी चहा टाकला, दूध आता तापवलेला आहे. सो आता मला काही कामं नाही आहेत, म्हणून मी काय केलं, ब्लॉग तिथेच थांबवला आणि रील शूट केली, कारण मी आज खूप छान प्रिटी प्रिटी रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता मी ही वाला क्लचर, याला काय बोलतात I don't know. So मी हे खूप जणांच्या डोक्याला बघितलं होतं हेअर्सला. सो मी पण माझ्यासाठी आणले. मला ना खूप बोर होतं इवाला सांगायला. इवा आता काय, इवाने काय केलंय मी सांगते, इथूनच मी सांगू शकते इवाने तिकडं काय केलंय. बॉम्ब फुटलेत आणि आता बॉम्ब पाहण्यासाठी ती अशी एक विंडो आहे बेडरूमला, त्या विंडोवर जाऊन त्याची जाळी काढून तिथे बसली असावी 100%. मी दाखवते, एक मिनिट.
अरे मम्मी, पुढचे आता इकडचे.
मी बोलले होते ती इथेच बसणार आहे,
हे नाही इकडे. ते नाही रे.
मी दाखवते.
फोडायले.
हे बॉम्ब फोडतात ही मुलं, तुम्ही बघू शकता.
बघा,
आणि केव्हापासून आम्ही घाबरतोय की काय होतंय काय होतंय काय होतंय.
आम्हाला वाटलं बॉम्ब फुटला.
येस, आणि इवा हे रिस्की आहे, त्याच्यामुळेच डॅडी रागवतायत तुला. इवा
हे, मी इथंच बसले थोडं.
काय,
काय?
ठीक आहे, चेअर टाकून काय करणार आहे, झाले ना बॉम्ब फुटले. सो मी तुम्हाला दाखवलं इवा असं खोड्या करते.
मी तुम्हाला एक चेअर सगळ्यांना दाखवेल नक्की.
मला माझ्या मम्मीकडे जायचे आहे. ॲक्च्युली इवा ना अशी अशी खोड्या करते, बट इवाला ना नंतर वाईट वाटतं की मी मम्मीला परेशान केलं वगैरे वगैरे. माझा कॅमेरा फ्लिप होत नाही, नाही तर मी आता तुम्हाला इवा दाखवली असती. बघू शकता इवाला शहाणपणा करते, पसारा केला तिने. हे जे टाकले ते काय म्हणतात त्याला, बॉटल, हे इथं पिलो.
कॅमेरा माझा. हे ही जी पिलो आहे ते असं वाकडे वाकडे पिलोज, तिथे युनिफॉर्म नाईट सूट इवाचाच आहे. त्यानंतर हे टॉवेल्स गॅलरीतून आणले वाळलेले कुणीतरी, डॅडीच आणले असतील 100%. हा सगळा पसारा मी जोपर्यंत उठत नाही झोपेतनं तोपर्यंत झालेला आहे. इवा मला हेल्प करणार आहे तू आता, वाटलं इवा आता मला हेल्प करणार आहे, बट इवा इवा पडते. हे बघा इवा, ती जर पिलो सटकली ना तर तू परत पडणार. यार मी 10 वेळा घर साफ करते बट काही फायदाच नाही. एक तर ह्या पिलोचे कलर्स वेगळे आहेत. हा जो सोफा कवर आहे याच्याबरोबर पिलो कवर नव्हता, कारण हा
गुजुक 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 गुजुक.
कपडा होता आणि हा जो सोफा कवर आहे हा ओल्डवाला आहे, जुन्या सोफ्याचा. ह्या पिलो आमच्या ह्या सोफ्याच्या नाही आहेत, ह्याच्या खूप बिग आहेत अशा, इथंपर्यंत येणार आहे, अगदी इथपर्यंत येतात त्या.
ओ
त्याच्यामुळे जागा एवढीच एवढीच जागा पुरते. सो इवाचे डॅडी बोलले की आरामशीर बसण्यासाठी पिलो जे आहे ते काढून ठेव. सो आता ह्या पिलोज यूज करते मी. आता याच्याबरोबर काहीतरी असं बीच कलरचा <coughs> सॉरी बीच कलरचा अशामध्ये काहीतरी घ्यावं लागेल. एनिवे तर बस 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 बस, आता जम्प नाही.
मी तर नाही करणार आले.
सो गाईज बस आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच होतं, आज नवीन काही नव्हतं. आता मी सँडविचेस बनवणार आहे, बट आजचा ब्लॉग खूप मोठा होईल, सो मी सँडविचेस शूट करेल बट या ब्लॉगमध्ये पोस्ट नाही करणार. सो आजचा ब्लॉग आवडला असेल, माझ्या छोट्या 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 म्हणता येणार नाही, 10 मिनिटाच्या वर ब्लॉग झाला आहे. तर माझ्या ज्या काही गप्पा आहेत त्या आवडल्या असतील तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
अरे मला
बाय. बरं ये चल, मला बाय करायला खूप आवडतं.
ओ या बाय बाय,
<coughs> परत एकदा. सो गाईज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटूया नेक्स्ट ब्लॉग.
नेक्स्ट ब्लॉगमध्ये बाय.